त्या वाटत आहे पत्र बी नाही पुढे खाली ही बी आहे की.
कर की शांत. आता कुठलं देव आहे? कर शांत, विचार कर. काय आहे का सांग, काय सांग, काय चुकलंय त्याचं बापूचं सांग. सांग बाई. हा सांग.
बोला.
विचारा की. हा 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 काय राहिलं सांग.
अगं बाळ. अगं माझा रस्ता बंद होता एवढ्या दिवस,
हा हा
मी आता आले.
हा.
आली आई, केलाय तुझं सगळं मानपान दिलाय तुला.
अरे राजा उदे उदे सदा उदे उदे उदे.
अजून मला अडवायचा प्रयत्न केला
हा
त्यांना नाही सोडणार.
हा
सांग, आणलं घरात आणि मी मोकळं झालो.
हा हा.
असं नको विचार करू म्हणू नकोस.
नाही नाही, असं कशाला होईल? हा
बघ आता थोडक्यातून वाचून बाहेर आणले.
हा.
अजून पुढे जायचं असेल तर विचार करून राह रे बाळा. रस्ता क्रॉस केला तर आडवं जायला वेळ नाही लागणार. रस्ता क्रॉस करणार का सरळ रस्त्याला जाणार?
सरळ रस्त्याला जाणार.
सरळ जाणार म्हणा, सरळ जाणार म्हणा, नाही आड वागणार म्हणा.
हा, सरळ रस्त्याला जाणार, आडवं का जाऊ?
हा.
अरे बाळ, घरातल्या लक्ष्मीला मानपान जरा नाही भेटला. मी त्याच दारात आले. आता मी बघणार आहे.
तुला बघायचं आहे का मी काय करू शकते?
नाही. नाही.
त्या खुशीने आली, त्या खुशीने त्यांना मान्य आहे सगळं, मान्य करून घ्या देवा.
बघायचं असेल तरी बघ.
त्यांना मान्य आहे सगळं, त्यांनी नाही चुकणार, त्यांनी रस्ता नाही चुकवणार.
हा,
खुशीनं आले, खुशीनच राहू द्या.
अरे मला शब्द देतोय का त्यांनी?
हा, शब्दच आहे.
हो, शब्द
हा,
हो, शब्द आहे,
आहे.
नाही नाही, वचन पाहिजे.
नाही चुकणार.
देणार का वचन?
हो हो.
हो, देणार की.
वचन मोडला तर
हो.
हा.
मल्ल्या झाडाला आग लावणारी आहे मी.
हो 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 हो.
हो.
हा,
हा.
हो.
तुझ्या घरात आले, तुझं घर दुधासारखं उकमवते.
हा. हा. हा.
मान्य आहे का तुला?
हो,
हो, मान्य आहे, मान्य
मी
मान्य आहे.
आहे.
सांगाल त्याच्यावर चालणार का त्या रस्त्यावर?
हो, चालणार की.
हो हो, चालणार चालणार.
वचन देणार का?
हो हो हो.
हो, देणार की. होय.
अरे तू चाललेला मार्ग सोडणार का नाही? सोडणार का नाही?
सोडणार की.
हा.
अरे तू नाही जरा सोडलास, आता तिथून तुला बाहेर आणली, याच्या पुढे तुला जायचं आहे का तुझा झेंडा लावून इथं राहायचं आहे?
जाय सोडायचं सगळं म्हणा.
एकच वचन पाहिजे मला.
हो.
देणार का वचन?
हो, देणार की.
वचन देताना बघ.
हो, देणार की.
हम्म.
इथंच आहे मी. पाळायचं असेल तरच वचन दे, नाहीतर देऊ नकोस.
हो,
चल वचन दे मला.
देणार की.
हा.
दिलं वचन, वाजव एकदा, वाजव एकदा. आता दिलं वचन, वाजव वाजव.
शांत करा. लावा मन.
आई राजा
उदे उदे
सदा नदीचा.
उदे उदे.
एवढा एक फेरा झाला की दुसरा एक फेरा होईल.
घ्या घ्या तुमच्याकडे घ्या.